स्वाध्याय विद्यार्थी मित्र या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण इयत्ता सातवीचा विज्ञानाचा तेरावा धडा बदल भौतिक व रासायनिक याचा स्वाध्याय बघणार आहोत. मित्रांनो, जर तुम्हाला अजून कोणते व्हिडिओ हवे असतील ना तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, म्हणजे मी ते तुम्हाला लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करेन. फरक स्पष्ट करा, भौतिक बदल व रासायनिक बदल. भौतिक बदल, जे बदल घडताना मूळ पदार्थांचे गुणधर्म आहे तसेच राहतात त्यांना भौतिक बदल म्हणतात. रासायनिक बदल, जे बदल घडल्याने मूळ पदार्थांचे रूपांतर नवीन व वेगळ्या गुणधर्माच्या पदार्थात होते अशा बदलास रासायनिक बदल असे म्हणतात. भौतिक बदलांमध्ये मूळ पदार्थांचे गुणधर्म बदलत नाहीत, तर रासायनिक बदलांमध्ये मूळ पदार्थांचे गुणधर्म बदलतात. भौतिक बदलात मूळ पदार्थांचे संघटन कायम राहते, तर रासायनिक बदलात मूळ पदार्थाचे संघटन बदलले जाते. भौतिक बदल हे परावर्तनीय असतात, परिवर्तनीय असतात. रासायनिक बदल हे अपरिवर्तनीय असतात. उदाहरणार्थ म्हणजे भौतिक बदल म्हणजे बाष्पीभवन आणि उत्कलन इत्यादी, तर रासायनिक बदल म्हणजे क्षरण, प्रकाश संश्लेषण इत्यादी. आवर्ती बदल व अनावर्ती बदल, जे बदल ठराविक कालावधीनंतर पुन्हा पुन्हा घडून येतात त्यांना आवर्ती बदल म्हणतात. जे बदल ठराविक कालावधीनंतर पुन्हा घडतीलच असे निश्चित नसते त्यांना अनावर्ती बदल असे म्हणतात. आवर्ती बदलात सातत्य असते, अनावर्ती बदलात सातत्य नसते. आवर्ती बदल म्हणजे भरती ओहोटी, घड्याळाच्या काट्याचे भ्रमण इत्यादी, आणि अनावर्ती बदल म्हणजे एखादे वाटोळ वादळ येणे, भूकंप येणे इत्यादी. नैसर्गिक बदल व मानवनिर्मित बदल. नैसर्गिक बदल, जे बदल निसर्गतःच घडून येतात त्या बदलांना नैसर्गिक बदल असे म्हणतात. तर जे बदल मानव स्वतः घडवून आणतो अशा बदलांना मानवनिर्मित बदल असे म्हणतात. निसर्गातल्या अनेक वस्तू आपोआप बदलत असतात, तर मानव त्याच्या फायद्यासाठी बदल करीत असतो, त्याला मानवनिर्मित बदल असे म्हणतात. नैसर्गिक बदल उदाहरणार्थ झाडावरील फळे पिकणे, लोखंड गंजणे इत्यादी. मानवनिर्मित बदल उदाहरणार्थ अन्न शिजवणे, जंगल नष्ट करणे इत्यादी. खालील दिलेले बदल कोणकोणत्या प्रकारात मोडतात आणि कसे? दुधाचे दही होणे. दुधाचे दही होणे हा बदल रासायनिक बदल या प्रकारात मोडतो. दुधापासून दही हा नवीन पदार्थ तयार होतो म्हणून हा रासायनिक बदल होय. फटाका फुटणे. फटाका फुटणे हा बदल रासायनिक बदल या प्रकारात मोडतो, कारण फटाका फुटल्यावरती मूळ पदार्थ बदलतो. भूकंप होणे. भूकंप होणे हा बदल अनावर्ती बदल या प्रकारात मोडतो. भूकंप हा बदल ठराविक कालावधीत घडून येत नाही.
पृथ्वीचे सूर्याभोवती परिभ्रमण. पृथ्वीचे परिभ्रमण होणे हा बदल आवर्ती बदल या प्रकारात मोडतो, कारण पृथ्वीचे सूर्याभोवती परिभ्रमण हे ठराविक कालावधीत घडून येते. स्प्रिंग ताणणे. स्प्रिंग ताणणे हा बदल भौतिक बदल या प्रकारात मोडतो, कारण स्प्रिंग ताणल्यावर तिच्या मूळ स्वरूपात कोणताही बदल घडून येत नाही. प्रश्न तीन. कारणे लिहा. हवाबंद अन्नपदार्थ विकत घेताना त्यांच्या वेष्टनावरील मुदतीची तारीख तपासून घ्यावी. उत्तर. कोणताही खाद्यपदार्थ हा ठराविक काळापर्यंतच टिकून राहतो. तो पदार्थ किती काळ टिकून राहील हे त्या खाद्यपदार्थाच्या वेष्टनावरती नमूद केलेले असते. हा कालावधी संपला की त्या पदार्थांमध्ये रासायनिक आणि अपरिवर्तनीय बदल घडून येतात. मुदत संपून गेलेले पदार्थ खाल्ल्यास अपाय होण्याचा धोका असतो, म्हणून हवाबंद अन्नपदार्थ विकत घेताना त्यांच्या वेष्टनावरील मुदतीची तारीख तपासून घ्यावी. लोखंडी वस्तूस रंग लावावा. हवेतील ऑक्सिजन, आर्द्रता, रसायनांची प्रक्रिया, वाफ यांची प्रक्रिया होऊन लोखंडावरती गंज चढतो. याला क्षरण असे म्हणतात. लोखंडी वस्तूवरती रंग लावल्याने लोखंडाचा हवेतील ऑक्सिजन, आर्द्रता, वाफ यांच्याशी संपर्क तुटतो आणि क्षरण प्रक्रिया थांबते. म्हणून लोखंडी वस्तूचे क्षरण रोखण्यासाठी लोखंडी वस्तूवरती रंग लावता लावावा. लाकडी वस्तूस पॉलिश करावे. उत्तर. लाकडी वस्तूचे लाकूड हा सेंद्रिय पदार्थ आहे. त्याच्यावरील बदल हे नैसर्गिक आहेत, परंतु हे अपरिवर्तनीय आहेत. लाकडी वस्तूवरती पॉलिश लावल्याने लाकडामध्ये नैसर्गिक बदल होण्याची प्रक्रिया मंदावते, म्हणून लाकडी वस्तूस पॉलिश करावे. ई. तांबे, पितळ अशा प्रकारच्या भांड्यांना कलई करावी. उत्तर. ऑक्सिजन, आर्द्रता या रसायने इत्यादी हवेतील घटकांची तांबे, पितळ अशा धातूंवरती प्रक्रिया होते व त्यावर हिरवट रंगाचा थर तयार होतो. हा एक क्षरणाचा प्रकार आहे. हे क्षरण रोखण्यासाठी तांबे, पितळ अशा प्रकारच्या भांड्यांना कलई करावी. उ. कोरडा रुमाल पाण्यात बुडवला तर लगेच ओला होतो, परंतु ओला रुमाल वाळण्यास वेळ लागतो. कोरडा रुमाल पाण्यात बुडवला असता तो पाणी शोषून घेतो. शीघ्र बदल झाल्याने हा रुमाल ओला होतो. रुमाल वाळणे ही सावकाश चालणारी प्रक्रिया आहे. यात रुमालातून पाण्याचे बाष्पीभवन होणे होते. बाष्पीभवन हा भौतिक बदल वातावरणाच्या तापमानावर व आर्द्रतेवर अवलंबून असतो. म्हणून कोरडा रुमाल पाण्यातून पाण्यात बुडवला तर लगेच ओला होतो, परंतु ओला रुमाल वाळण्यास वेळ लागतो. प्रश्न चार. कशाचा विचार कराल? पदार्थामध्ये झालेला भौतिक बदल ओळखायचा आहे. उत्तर. पदार्थाच्या गुणधर्मात आणि संघटनात बदल झाले आहेत का हे लक्षात घेतले जाईल. तर जर हे दोन्ही बदल झाले नसतील तर तो भौतिक बदल ठरेल. पदार्थांमध्ये झालेला रासायनिक बदल ओळखायचा आहे. उत्तर. पदार्थात काय फरक झाला आहे, त्याचे मूळ गुणधर्म बदलले आहेत का, त्याचे संघटन बदलले आहे का, त्याच्यात झालेला बदल अपरिवर्तनीय आहे का हे लक्षात घेतले जाईल. या सर्व बाबी घडत असतील तर तो बदल रासायनिक बदल असेल.
प्रश्न पाच, परिच्छेद वाचून बदलाचे विविध प्रकार नोंदवा. संध्याकाळचे सहा वाजायला आले होते. सूर्य मावळत होता. मंद वारा सुटला होता. झाडाची पाने हलत होती. साहिल अंगणात मातीचे गोळे बनवून त्यापासून वेगवेगळी खेळणी तयार करत बसला होता. भूक लागली म्हणून तो घरात गेला. आईने कणिक भिजवून पुऱ्या तळल्या. गरमागरम पुऱ्या खाताना त्याचे लक्ष खिडकीबाहेर गेले. पाऊस सुरू झाला होता. विजा चमकत होत्या. मंद प्रकाशात साहिल जेवणाचा आनंद घेत होता. आता उत्तर बघा. संध्याकाळचे सहा वाजायला आले होते. ही वेळ आवर्ती आणि परिवर्तनीय आहे, म्हणजे रोज सहा वाजतात. सूर्य मावळत होता. सूर्यास्त आवर्ती आणि परिवर्तनीय आहे. मंद वारा सुटला होता. वारा वाहणे भौतिक आणि अनावर्ती आहे. झाडाची पाने हलत होती. वाऱ्याने हालचाल तर भौतिक आणि अनावर्ती बदल आहे. भूक लागली म्हणून तो घरात गेला. भूक लागणे हा आवर्ती बदल आहे. आईने कणिक भिजवून पुऱ्या तळल्या. तळणे हा भौतिक आणि अपरिवर्तनीय बदल आहे. पाऊस सुरू झाला होता. पाऊस पडणे भौतिक आणि आवर्ती बदल आहे. विजा चमकत होत्या. वीज चमकणे भौतिक, रासायनिक आणि शीघ्र बदल आहे. उपक्रम: पावडर कोटिंग, स्प्रे पेंटिंग अशी कामे जिथे होतात त्या ठिकाणास भेट द्या व माहितीची नोंद ठेवा. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कोणता व्हिडिओ तुम्हाला हवा आहे ते मला कळवा, कमेंट करा. धन्यवाद.